लागत का नाही कुलूप?
लागा ना.
मी चाललो पुढं, गाडी पुशितो.
हा वा, आले मी लॉक करून.
लवकर आवर, टाइमपास नको करू.
हा वा, पुढं मी आले.
हा हो बिवा चेक करतो तोवर मी.
बाई, एक कुलूप आहे काय या लागा ना का बरं? बाई, एक कुलूप आहे का लागा ना? लागलं. बाई, ही साडी घाल.
काय हो, लय तयारी करून निघाल्या?
कशी दिसते मी?
आज तर लयच नवीन नवीन साडी घातली बाई.
आहे ना, छान दिसत आहे ना?
काय स्पेशल? हा, स्पेशल काय?
अगं आज 31 नाही का?
31 आज?
हां हां हा ना, आज 31 आहे ना, आम्ही चाललो ना बाहेर जेवायला.
काय बात करत्या? मला तर माहीत सुद्धा नाही.
नाही, कोणत्या दुनियात राहते ग तू?
नवऱ्याच्या.
हा का?
दुसरं कोणत्या दुनियात राहणार आहे?
बरं आहे बाई, नवऱ्याच्या तरी धाकत राहते तू.
काय करताय तुम्ही? दोघं पण निघाले का?
हो.
अच्छा, कुठं?
ते चौफुली नाही का, नाव ढाबा झालाय, त्याचं नाव नाही माहिती मला, पण तिकडे लय भारी जेवण भेटतं म्हणे,
थोडं. हा, मी पण ऐकून आहे.
तिकडे चाललो आम्ही.
पण लय मागे होते, लय मागे तो ढाबा.
हां, मग असू दे ना,
बरे बाई, तुमची मजा आहे. तुमचा नवरा तुमच्या लय धाकात आहे ना?
मग धाकात नाही का, प्रेमापोटी करताय.
मग अच्छा, माझा तर प्रेमही करीत नाही, धाकात नाही, काय सांगू आता.
तू कशी काय इकडे आली पण?
हा, ते मी ना मिरच्या घ्यायला.
मिरची घ्यायला?
हा,
बाई, या गुरुवारी मी बाजारच नाही केला ग.
तुमच्या रानात नव्हता का मग?
नाही, मीच त्या हिरा मावशीकडून आणल्या होत्या.
अरे देवा. अहो नेमका मामाला ना फराळाचं करायचं आणि मिरच्याच नाही राहिल्या.
हा का?
हा ना, माझा नाही, मामांचा.
आज उपवास आहे का तुझा? हा का?
हा,
मग हिरा मावशी जाय, त्यांच्याकडे आहे मिरच्या.
बरं बाई, तुमची तरी मजा आहे, तुम्हाला तरी बाहेर पार्टीला भेटते. मला तर साधा गावातला पावडा आहे नशिबात नाही माझ्या.
हा का?
मग काय,
बाई, हे का नाही ते, पण हे वर्षातून एकदा आले 31 मग नेऊ राहिले ते.
मी पाहते यांना म्हणून निघाले ते निघाले, काय सांगा.
ये मग, तुझी वाट बघते मी लागलंच.
एक विचारू का तुम्हाला?
हां.
तुम्ही तुमच्या नवऱ्याला असं काय बोलल्या का तुमचा नवरा तुम्हाला पार्टी घेऊन चालला?
माझा नवरा कोणताच शब्द नाही टाळीत माझा.
नाही का?
त्यांना माहिती, मग दुसऱ्या दिवशी ना जेवायचे वांदे होत्या.
म्हणजे असं काही स्वयंपाक नाही केलं तर नाही का बाहेर?
मग मी आता स्वयंपाकच नव्हता केला म्हणून नेऊ राहिले मला.
असं काही काय? बरं बरं, चालेल चालेल चालेल, जा मग.
येऊ का?
हा, जा व्यवस्थित. बाई ग, भारी आयडिया दिली यांनी तर. मी पण आज स्वयंपाकच करीत नाही आता. पाहते हे मला कसे जेवायला नेत नाही बाहेर, जाते घरी.
बायाला अजिबात काळजी नाही. हे कांदे फार ना सडून चालले. आता हे चांगले निवडून ठेवा का नाही? आज 40 रुपये किलो कांदा झालाय. शेजारचे पाजारचे आले का देऊन टाकायचे खुशाल.
झाले का भरून?
आली का?
हा.
भेटल्या का मिरच्या? भेटल्या?
अहो नव्हत्या त्यांच्या मिरच्या.
मग पाहिजे ना त्या मीनाबाई का पाहिजे ना.
कवर लोकांची दारं पुंजू.
मग तुला समजत नाही का या बाजारला गेली आपल्याला किती मिरच्या लागत आहे तेवढ्या आणावा ना. आली कुशाल पावशेर मिरच्या घेऊन.
हा मग महागाई तेवढ्या होत्या, 25 रुपये पावशेर होत्या.
मग आता काय करते, मिरच्याशिवाय होतंय का इथं?
ऐका ना, तुम्ही काय म्हणजे जेव्हा पाहिलं तेव्हा नुसतं चिडचिड करीत राहत्या.
चिडचिड म्हणजे आता एवढा चांगला कांदा आहे पार गेला ना सोडून तो. पाय ना आता याच्यातले चांगले चांगले निवडून तर ठेवा का नाही असे.
ते कांद्याला मारा गोळी. मी काय म्हणते ऐका ना,
हा बोल.
आज काय माहिती का?
काय आज
तुम्ही माझ्याकडे तर बघा काय आज मला लग्नाचा वाढदिवस करीत्या का?
काय तो लग्नाचा वाढदिवस? कधी वाढदिवस केला आज पोहता तुम्ही करणारे आता.
बरं नका वाढदिवस करू. ऐका ना,
बोल ना पटक्यान.
मी आज स्वयंपाकच नाही करणार.
काय तो डोकं बिकं फिरलं काय?
माझं नाही डोकं फिरलं.
मग
लग्नाला किती वर्ष झाले आपल्या?
1.5 वर्ष झालं ना.
हा, 1.5 वर्षामध्ये तुम्ही मला कुठं नेलं का?
आता कुठं न्यायचं तुला?
तेच विचारते, कुठं नेलं का?
पाकिस्तानला घेऊन जाऊ का तुला?
हा म्हणजे तिथल्या लोकांनी मला गोळ्या मारून टाकल्या पाहिजे आहे का नाही?
इथं आपलं काय चाललंय न तुला फिरायला तर फिरायचं.
बरं ते कांद्याला मारा गोळी. मी काय म्हणते ते ऐका ना, ते दिलं सोडून आणि कांदे महत्वाचे आहे का?
हा बोल ना पटक्यान. अगं कांद्याचं खराब होऊन गेले. हा
तुमचा माझ्यावर जीव नाही का?
तुला काय म्हणायचं नीट बोल बरं.
मी नीटच बोलू राहिले.
हा पटक्यान बोल.
का बरं तुम्हाला घाई आहे का? जायचंय कुठं?
मला कुठं नाही जायचं आता, बोलूनच घे. बोल पटक्यान.
हा, तुमचा जीव नाही का माझ्यावर?
हा हाय. मग काय करायचं आता?
किती आहे
किती म्हणजे आता मी तुला
सांगा ना, किती आहे?
आता तुला कसं सांगू? हे बाय एवढा जीव आहे.
तेवढा तर माझ्या कधी दुश्मना मी लावला नसेल मला. ते जाऊ द्या, तुमचं प्रेम आहे का माझ्यावर?
हा हाय बोल.
आहे ना? तुम्हाला कधी असं वाटत नाही का माझ्यासोबत कुठं बाहेर जावं?
तुला मस्त फिरायला नेऊ वाटत पण मा बाप तुला माहिती ना कसं आहे.
हा मग
आता साऱ्या सकाळचं कुठं जायला मा बाप आता काय माहिती.
बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणते ऐका ना, आज आहे ना वर्षाचा शेवटचा दिवस आहे.
हा बोल. आज
हा 31 आज.
31 डिसेंबर आहे काय?
हा
हा मग
अहो सगळे गावातले ना जेवढे बी नवरा बायको नवरा बायको आहे ना सगळे ढाब्यावर जेवायला गेले. कोणाच्याच घरी चूल पेटेल नाही आज.
मग तुझी काय इच्छा आहे?
मी स्वयंपाक करणार नाही म्हणे, माई काय इच्छा आहे?
तू स्वयंपाक करणार नाही, मग आपल्याला काय बाहेरून कोणी वाढून आणणार आहे घरामध्ये?
वाढून कशाला आणतील?
मग उपाशी राहायचं का आता?
उपाशी कशाला राहायचं?
मग
मग काय मग? ऐका ना,
हा बोल ना,
आज 31 आहे ना, मग
मग करायचं काय?
बाहेर जाऊ ढाब्यावर जेवायला. माझी लई इच्छा आहे, बाकी सगळे गेले, माझी मैत्रीण सुद्धा गेली बाजूची. मला माझी काही काळजीच नाही आहे ना. आता मी असं करते, बाजू आल्यालाच म्हणते नाही आता तूच माझा नवरा आहे, तूच मला नाही हॉटेलला जेवायला, आहे का नाही? बोलायला गेलं का त्यांच्या नोकरी चालू आलं.
नाकाच्या शेंड्यावर राग आहे बाईच्या. दादा आलं का त्यांना विचारे तुम्ही.
मी नाही विचारायली का? मी लग्न तुमच्याशी केलं ना मी.
तू नको विचारू, मी विचारितो ना.
काही गरज नाही, मला जायचंय म्हणजे जायचंय.
दादा आले का मी विचारितो, ते म्हणले जा तर मग जाऊ ना आपण.
का बरं तुमच्या दादाचा पोऱ्यामध्ये जीव नाही का? सुनामध्ये जीव नाही का?
अगं आता तुला माहिती आहे ना दादा स्वभाव कसा आहे.
मला नाही माहिती बाकीचं, मला जायचंय आणि आजच जायचं आणि आताच जायचंय.
आणि मी काय म्हणतो, समजा घरीच जर केलं आपण पार्टी, आपण घरीच करू ना.
त्याची काय मजा आहे बरं? जे बाहेर जाऊन खाण्यात मजा आहे ती घरी बसून खाण्यात काय मजा आहे?
पण घरी जी चव लागते ती चव बाहेर लागते का?
कधीतरी बाहेरचं बी खाऊन पाव, रोजच मी आजचं खात्या ना.
पर दादा येऊ दे
काय नको दादाला, दादा येईपर्यंत आपण येऊ न जाऊ.
मग आता लगेच जायचं का?
हा मग
आता जायचं आणि यायचं कमीत कमी 1.5-2 तास लागल.
काय नाही, 1.5-2 तास लागत.
आणि तेवढ्यात जर दादा आले आणि ते जर म्हटले कुठे गेले,
दवाखान्यात गेलो तर सांगू, मी सांगल मला काय सांगायचं ते.
आणि त्याला एक तर तो स्वयंपाकही करून ठेवला नाही त्याचं
अहो त्यांना खिचडी करेल ना.
आहे का? मग एक काम कर, हे कांद्याचं आता राहू दे, तू शर्ट घेऊन ये मा
हा पण मग पैसे आण जास्त.
लव, त्याची नको काळजी करू, शर्ट आण.
लय गुणाचा आहे ग बाई माझा नवरा, लगेच जाते लगेच येते.
हा
काट्या प्याचा काय नुसते पडत या.
खायला अवघड आहे, कोणाचं काही पाहिलं का बायाला लगेच तेच पाहिजे. आणती का काय लवकर शर्ट?
चला उठा. हा
गाडी पुसायला लागन आता,
गाडी बरे ना अशी चांगली दिसते ना?
थोडं डोकं नीट सर, मी तवर गाडी पुसितो.
मी सगळं ओके करेल.
नाही नाही, ते डोकं नीट घाल,
काही नाही, उलट चांगली दिसते, तुमच्याच लय नखरे.
ती गाडी पुसायला लागन पहिले. गाडी पुसते काय तू तवर?
मी कशाला पुसू? मी ना गाडीत मेकअप करते, चला तुम्ही गाडीत सगळं सामान ठेवले मी, चला तुमचे लय नखरे राहता, बाईपेक्षा बी जास्त टाइम लागतो तुम्हाला. चला ना आता.
थांब ना, बटन बरोबर लावले ना?
तुमची तर लहान पोराच्या वर गत गेली, हे अशा खालीवर बटणं लावित राहता का?
काय झालं आता? मग तुला इतकी गाय झाली का पाय आता खाली वर झाले ते फडक पाय, लवकर पुस गाडी.
हा पुसा
तेवढं काम नाही होत का आता तो अचानक?
पुसा ना, तुम्ही नवरा कशाला झाले? म्हणजे मी झाले नवरा, तुम्ही झाले बायको.
झालो ना, पुस लवकर.
पुसा, मी मेकअप करते त्यावर.
मग असा ठेवू का?
चायला हे काय बा.
आवरा ना.
गाडी पुसून काढायची पटक्यान ते नाही.
सेंट कुठे हो?
सेंट त्याच्यात आहे पाय. जास्त नको मारू.
मला नाही मारायचा, तुम्हीच मारा, तुमचा लय वास येतो घामाचा. बघू.
मला नको ना मारू ते जास्त, मला नाही आवडत ते.
नको नको, लोक काय म्हणतील वावरातून उचलून आणले बाबाला.
हॉटेलला गर्दी आहे बुवा आज. अरे हा 31 डिसेंबर नाही का, सर्व हॉटेली धाबे हाऊसफुल झाले. चांद न बदला सूरज न बदला ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. कर मधू,
का हो दादा?
गाडी पुसू राहिला
चाललो हॉटेलला.
हॉटेलला?
हा.
कशाला?
मग आज 31 डिसेंबर आहे ना.
आणि मग
मग आता तुमची सूनबाई माझ्या मागं लागली, ती मला म्हणे आज 31 डिसेंबर आहे, घेऊन चला बाहेर जेवायला.
म्हणजे ती बी तू बी चालला गाडीवर?
हा. हा.
घरात खायला भेटत नाही का आपल्या?
घरात खायला भेटत, पण ती म्हणती बा एखाद्या दिवशी बाहेर खायला काय हरकत आहे म्हणे.
असं आहे का?
हा.
अरे त्याला पैसे किती लागत्या?
मग आता काय करू, तुमची सूनबाई माया मागं लागली, म्हटलं आता दादा आल्यावर तर बोलतील. ती म्हणती काय नाही चला म्हणे आजचे दिवस 31 म्हणे.
अरे तो डोक्यावर चढून घेतली रे ती. घरचं अन्न गोड लागा ना तिला आणि तुला बी.
दादा इकडे या, लई नका ना बोलू.
हां हां,
ती गाडीमध्ये बसेल ती.
मग तिचं काय भेव आलं का मला? म्हणे गाडीमध्ये तू घाबरशील तिला, आणि घाबरू नको तिला तू सुद्धा.
अहो,
हां
काय हो एवढा टाइम?
ते बा.
तू मी आता आलो या रोडला, अशी धाब्यावर गर्दी पाहिली मी काय सांगावा.
हा.
आणि माझ्या देखत दोन मोटरसायकलीची अशी टक्कर झाली का नाही जोरात, आणि तू तिथं चालला जेवायला आणि ते बी सोनबाईला घेऊन.
हा.
अरे काय पटत तुला भो? हा
मग आता जाऊ दे ना एखाद्या दिवशी.
सोनबाई तुला तरी पटतं का गे? अहो घरची भाकर गोड लागा ना काय तुम्हाला?
घरची भाकर गोड रोजच लागते, पण कधीतरी तर बाहेर जाऊ द्या ना. यांच्यासोबत नाही जायचं मग जायचं कोणासोबत?
असं आहे का?
आता निमित्त आहे म्हणून तर चाललोय ना, तुम्हाला नाही बोलतायत का?
कशाला जातो, लय गर्दी आहे रे बाबा तिकडं. घरी आपण गोडधोड करून खाऊ चाल.
एक काम करा, तुम्ही बी चला मग.
नको नको, मी नाही येत.
बघा त्यांना यायचं नाही ना आपल्याला जाऊन द्यायचं नाही.
तुम्हाला उपाशी ना आज तिने खिचडी करून ठेवली तुम्हाला.
असं आहे का?
हा.
बिगर मिरच्याची त्याशिवाय मस्त आहे करेल.
म्हणजे मला खिचडी करून ठेवली आणि तुम्ही चालले तिकडं.
आता यांना उपास आहे ना.
अहो, जाऊ दे ना, आज 31 आहे, आज पहिल्यांदा म्हणली ती मला.
अरे मधू, एक काम करू का मी? तुम्हाला काय जे खायचं आहे ना ते मला सांगा, मी जातो आणि हॉटेलमधून ते पदार्थ घेऊन येतो. आपण तिघं जण गोळ्या मेळ्याने खाऊ मस्तपैकी. अरे एखाद्याचा धक्का दुक्का लागला सुनबाई अंगावर डाग दागिने, थोडं डोकं वापरणार आहो तू. हां,
कधीतरी त्यांना आनंद घेत जाऊ त्यांना बाहेरचं काय रोज रोज तेच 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 तेच.
हे असा आनंद असतो का?
दादा
1.5 वर्षापासून कुठं नेलं नाही.
ऐका दादा, ती पहिल्यांदाच म्हणली मला हॉटेलला नेतो, जेवू तिला खाऊ घालतो काय खायचं ते, परत नाही जाणार ना.
अरे मधू, लय लोक दारू प्यायले रे तिकडं, दारू पिऊन झोकंडे जाऊ राहिले अक्षरशः. त्या हॉटेलमध्ये पाहून आलो ना मी पाय पाय.
अहो पण अहो मामा म्हणजे आम्हाला त्यांना सांभाळायला त्यांना बघायला थोडं जायचंय, आम्हाला आमचा एन्जॉय करायचा आहे ना. सांग ना
अगं बाई, धक्का धुक्का लागल तुला, बेवड्यांचा काय भरोसा आहे का?
मग हे कशाला आहे?
ए मधू, तुला सांगितलं नाही एकदा नाही जायचं. अरे तिथं काय तमाशा करू राहिले लोक आणि त्याच्यामध्ये चालला तू येडपाटासारखा खुशाल. ए चल घरात होय, ती चावी आणतो गाडीची.
मी नाही येणार,
तू आहे ना जास्त शेपारला.
मी नाही येणार अजिबात.
हा,
चावी बिवी नाही द्यायची. हा मी आता सांगून देते, मी घरी जाणार नाही. नाही
ती गाडीची चावी आण तुझ्याकडं.
अहो जाऊ दे ना दादा.
काय दादा दादा सुद्धा बोलू नको मला, तू दादाचं ऐकत नाही ना.
अहो मामाजी कशाला तुम्ही राईचा पाड बनवून राहिले काय? तुम्हाला बाहेर जेवायला चाललो आम्ही लई खाणार आहे का?
हे हे तू गप्प बैस, तू मला शहाणपणा नको शिकू.
पाहिलं कसे बोल राहिले मला.
हा, खाली आवाजात बोल थोडीशी. घरीच पाववडे केले आपण मस्तपैकी शुद्ध तेलाचे, ते ते खाऊन आपू गोळ्या मिळाली. कुठून आणली ही संस्कृती 31 डिसेंबर साजरा करायचं मला काही समजत नाही राव. तुला माहिती आहे का, आपल्या हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे आपलं जे साल बदलतं ते गुढीपाडव्याला बदलतं.
आहे पण दादा सगळेच 31 साजरा करीत आहे, मग आता हिचं म्हणणं आहे.
अरे सगळे जाऊ दे रे खड्ड्यात तिकडं.
अहो मामाजी तुम्ही थोडं समजून घ्या ना. आम्ही आता नाही मजा करायची तर करायची कधी? तुम्हाला समजत नाही का? बोलता येत नाही तुम्हाला?
सुनबाई, अरे याला मजा करणं नाही म्हणत ग, बरं का, मजा करणं म्हणत नाही याला.
तुमच्या वयात आलो का मग मजा करीतो?
अरे तुमच्या वयात मी पण होतो ना, आम्ही बी होतो ना नवरा बायको. हां,
म्हणजे यांचं म्हणे हे जसे वागले तसंच वागायचं आता.
मग आम्ही काय चुकीचं वागलो का?
बोला ना, तुम्हाला बोलता येत नाही का हो?
हां, आम्ही अशी आईश केली का? अशी हॉटेलमध्ये जाऊन जेवलो का? एवढं प्रॉपर्टी कमवली असती का? गाडी कमवली असती का? मग
म्हणूनच सासूबाई माहेरी जाऊन बसेल, नका बोलायला आता काही.
तू कणी आगावासारखी बोलू नका.
अहो दादा पण मी काय म्हणतो दादा,
मग सांगा ना.
हां,
एवढं काय बोकांडे नाही घेऊन जायचं आपल्याला. एखाद्या दिवशी पार्टी साजरी केल्याने काय होणार आहे का?
अरे काय बात करतो, बोकांडी घेऊन नाही जायचं का? कर वाटोळून जाय, रोज हॉटेल जेवायला जाय. हां, जाय जाय जाय.
रोज का गेलो आता? का रोज गेलो?
हां, अरे जीबीचे लाड जर केले ना तर ती जीब आणखी तुला रोज हॉटेलीत घेऊन जाईल.
आम्ही रोज गेलोच नाही ना दादा.
त्याच्यापेक्षा मी तुला काय लागतं सुनबाई सांग ना, मी घरी घेऊन येतो ना.
मला ना फक्त यांच्यासोबत जायचंय, हॉटेलला जाऊन जेवायचंय, बस मजा करायची, बाकी काही नाही करायचं.
हा का?
हा
वाटलं नव्हतं तुम्ही असे वागशाल म्हणून. हां, मी माझ्या सून मुलाचे लय गुण गायचो का कधी?
उलट तुम्ही आनंदाने म्हणलं पाहिजे का सून मुलं एवढे सुखी एवढे चांगले संसार करताय, जाऊ द्यावा एका दिवशी गेला काय होणार ते नको, नुसतं चिडचिड नुसतं कंजूसपणा करत.
अरे आनंदानेच म्हणतो ना मग, चांगलं नाही ना ते असं.
असा आनंद आहे तुमच्या बापाचा.
हां, इथं 500 रुपयाचं जर खायला आणलं तर आपण तिघा जण पोटभर खाऊ ना.
आम्ही पण घेऊन येतो ना तुम्हाला, जाऊ द्या ना, दोन पैसे जास्त गेले काय होणार आहे सांगा ना.
आम्ही तुम्हाला आणतो ना काही.
ए तुला ऐकायचं आहे का नाही माझं? माझी खोपडी फिरायला लावू नका. ती चावी आणते इकडं.
काय हो हो किती बिल होणार आहे? 500-600 रुपये. मी का लय खाणार आहे का?
आपण दादा नाही म्हणते त्याचं काय करायचं आता?
पण एवढं काय कंजूसपणा करायचा?
कंजूशीचं नाही काही. दादा मी काय म्हणतो, जाऊ दे ना आजच्या दिवस.
ए तू कधी मला शहाणपण नको शिकू, तुला सांगून सांगून थकलो मी आता. तुम्हाला जायचंच आहे ना कायमच्या जातं आणि कायमच्या हॉटेलमध्ये जेवा, हा तिकडंच काम करा आणि जेवा रोज हॉटेलीत जेवा.
या असा कसा उरफाट नाही तुमच्या बापाचा.
हा, याला उरफाटा म्हणते का तू? तुम्हाला सोयीचं कळा ना आणि याला उरफाटा म्हणती.
येतोय मुळे बोलणं ऐकून घ्यायचं काम झालं मला.
हा झालं माझ्यावर आले फिरले कधीतरी तर बायकोचं बी ऐकत जा.
आण ती चावी, आण चावी, आण तू
चावी कुठे ठेवेल?
तुझी चावी
चावी देऊन टाक. ए तू शहाणपण नको करू.
चावी बिवणी हा मी नाही येणार, मला नाही माहिती बाकीचं, वा तिकडं जायचंय.
हा दे दे चावी द्या आणि जा हॉटेलीत जा, नाही तर कुठे जा तिकडं. हा,
जर तुम्ही नेत नाही तर मी गाडीतून उतरणार नाही.
आणि तुम्ही घरी पण येऊ नका मग आता. हा हां, आणता भाऊ चावी, आण चावी आणि इकडं आणि जाय हॉटेली जेव, नाही तर काही कर. आणि तिकडे हॉटेलीत भांडे कुठे घास तू वाटलंस? बायकोचेच लाड पुरवायचे ना तुला. हां, खुशाल बायकोचं ऐकू राहिला ना हॉटेलीत जेवायला जाऊ राहिला. आकलीचा पत्ता आहे काय तुम्हाला दोघायला? जा, गाडी भेटणार नाही माझ्याकडनं आणि काही नाही. मी खिचडी खाईल नाही तर उपाशी राहील. जा दोघं, गेट आउट.
झालं तुमच्या मनासारखं? दिली चावी?
माझ्या मनासारखं नाही येतो, मनासारखं झालं.
हा झालं ना मनासारखं लगेच, आहे का नाही?
तुला मी आधीच सांगितलं होतं ना दादा नाही जाऊन देणार म्हणून.
कधीतरी ती एखादी गोष्ट म्हटला का तुमचे नुसते नाटक राहत्या. तुमचं फक्त तुमचं करा, इथं तुमचं करायलाच येईल मी. धुणं कर, भांड कर, हे कर ते कर, मला यायचंच नाही, आज मी येणारच नाही.
बसून राह गाडीत मग. उतर ना खाली आता, उतर ना.
नाही यायचं मला. मी जर तुम्ही मला हॉटेल नेत नाही तर मी येणारच नाही. कधीतरी एक गोष्ट म्हटले ना,
मग आता पायी पायी जावं लागेल, दादानी चावी घेऊन टाकली.
तुम्हीच दिली मुद्दाम.
उतर खाली, आपण पायी पायी जाऊ चाल.
मी नाही येणार.
उठ.
हा म्हणजे एवढी मोठी गाडी असून पायी पायी जायचं?
आता दादानी गेलं गाडी, चल आता पायी पायी जाऊ आपण.
गाडी मोटरसायकल घेऊन जा.
आता दादा या गाडीची चावी घेऊन टाकली तेव्हा त्या गाडीची चावी देणार आहे का?
तुमच्याशी लग्न करूनच वाटोळ झाले खरं सांगायचं तर. तुमच्यामुळे गप बसावं लागतं. तुम्ही आता माझा एक लाड पुरवू शकत नाही, कशाला नवरा झाले मग? बायको पोसायची दानत नव्हती तर कशाला लग्न करायचं मग?
एक काम कर, तुझा एकटी मग मला पण न्यायचं.
आता कोणासोबत जाऊ मी? मी येत नाही आज घरी, जा काय करायचं बसा करीत. मी आज नाही येणार.